नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जे तुम्ही पाहतात हा ह्युमिक eighty two moss नॅनोटेक याचा स्प्रे झाल्याच्यानंतर अशा पद्धतीनं जबरदस्त फुलकळी लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुरीची उंची पण भरपूर झालेली आहे, फुलांची संख्या पण भरपूर लागलेली आहे. हा लांबपर्यंत प्लॉट तुम्ही बघू शकता. जबरदस्त ह्युमिक आणि नॅनोटेक मॉस ॲग्री एटी टू जबरदस्त फुलकळी निघलेली मित्रांनो एकदम. सगळ्याच झाडांना अशा पद्धतीनं जबरदस्त एकदम हे झालेलं आहे.
अजून काही झाडांना सेटिंग व्हायचं बाकी आहे, येतात कळ्या अजून. बऱ्याचशा ठिकाणी कळ्या लागलेल्या आहेत, काही ठिकाणी लागत आहेत अजून थोड्या थोड्या. माझी शेतकरी मित्रांना एक कळकळीची विनंती असेल, जर तुम्ही अजूनही वेस्टीज कंपनीचं जर प्रोडक्ट वापरायला सुरुवात केलेली नसेल तर मी तुम्हाला विनंती करू इच्छितो की तुम्ही चांगल्या पद्धतीनं पीक आणताय, परंतु त्याचं उत्पादन तोपर्यंत निघेल का नाही याची शाश्वती नाही. तर तुम्ही हे ट्रीटमेंट वापरून चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेता येईल याची मला पूर्णपणे हमी आलेली आहे, खात्री आलेली आहे. आणि माझ्यासारखंच उत्पादन तुम्हाला सगळ्यांना निघावं ही माझी एक शेतकऱ्यांसाठी कळकळीची विनंती आहे. आणि तुम्ही हे वापरून बघा, नुसतं दुसरे सांगतायत म्हणून तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. मी याच्या अगोदर हेच केलं, दुसरे सांगतायत म्हणून बघत होतो फक्त, आता स्वतः वापरून पाहिलं तर त्याचा मला बराचसा फरक झालेला या पिकामध्ये दिसतोय. तुम्ही वापरावं अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. कारण का तर शेतकऱ्याला तसा विचार केला तर भरपूर असं ह्या चालू ह्याच्यामध्ये पावसाच्या ह्याच्यामध्ये वातावरणामध्ये भरपूर संकटातून बाहेर निघावं लागले, पण पावसाचा याच्यावरती कुठलाच परिणाम झालेला नाही. म्हणजे माझ्या बघण्यानुसार तर आतापर्यंत बऱ्याचशा ठिकाणावरती बघितलं आहे की काही ठिकाणावरती तुरीला पाणी लागून पानं पूर्ण गळून गेलेली, परंतु या ठिकाणी असं काहीच झालेलं नाही. मी प्रत्येक ठिकाणावरती जातोय मित्रांनो आणि बघतोय की कुठल्या ठिकाणावरती काय झालेलं आहे का, काय प्रॉब्लेम आलेला आहे का. पण माझ्या तर आढळण्यामध्ये अजूनपर्यंत या प्लॉटमध्ये कुठलं काय आलेलं नाही. आणि जबरदस्त माझी जेवढी अपेक्षा होती त्याहीपेक्षा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सेटिंग झालेलं आहे, जबरदस्त एकदम. आणि आता जर पाहायला गेलं तर माझ्या डोक्याच्या वरती नाही म्हणलं तर एक फुटापर्यंत उंच आहे, बघू शकता तुम्ही पण.